हॅलो फ्रेंड्स, मी वैष्णवी, नथ बाय वैष्णवी या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत नथ मेकिंगसाठी जे बेसिक मटेरियल लागतं ते कोणकोणतं लागतं. सॉरी, एक मिनिट हां. तर आपल्याला बेसिक टूल्समध्ये या तीन गोष्टी लागतात. याच्यामध्ये आपल्याला flat nose plier flat nose plier आपल्याला ज्यावेळेस आपण नथ बनवतो त्यावेळेस त्या नथीचा लूप बनवण्यासाठी किंवा एखादी वायर सरळ करण्यासाठी आपण फ्लॅट नोज प्लायरचा वापर करतो. त्यानंतर हे आहे राऊंड नोज प्लायर. तर राऊंड नोज प्लायरचा वापर आपण नथ बनवताना जे आपले प्रेसच्या नथ वगैरे असतात किंवा कुठलीही नथ असेल तर त्याचा लूप बनवण्यासाठी आपण राऊंड नोज प्लायरचा वापर करतो. त्यानंतर हे आहे कटर. तर कटरचा वापर आपण वायर कट करण्यासाठी करतो. त्याच्यानंतर त्याच्यानंतर आपल्याला विविध वेगवेगळ्या प्रकारच्या वायर लागतात. त्याच्यामध्ये ही आहे झिरो पॉईंट थ्री एम एमची वायर, यालाच आपण यालाच आपण थर्टी गेज वायर हे देखील म्हणतो. तर याचा वायर कुठलीही नथ बांधण्यासाठी याचा वायर या वायरचा वापर होतो. त्यानंतर ह्या ही आहे ही जी थोडीशी फ्लेक्झिबल आहे आणि थोडीशी जाड आहे ती आहे ट्वेंटी गेजची वायर. तर ही वायर आपण कमी वजनाच्या ज्या नथ असतात प्रेसच्या ती नथ बनवण्यासाठी ट्वेंटी गेजची वायर आपण वापरतो. तसेच चोकर बनवण्यासाठी आपण ह्या वायरचा वापर करतो. त्याच्यानंतर ही जी थोडीशी हार्ड आहे आणि जी जाड आहे ती आहे अठरा गेजची वायर. तर एकदम हेवी अशा ब्रायडलच्या वगैरे ज्या प्रेसच्या नथ असतात ती नथ बनवण्यासाठी आपण अठरा गेजच्या वायरचा वापर करतो. त्यानंतर ही आहे सव्वीस गेजची वायर. ही वायर आपण ज्या नाकातून घालण्याच्या नथी असतात, ज्या पिअर्सिंगच्या नथ असतात ती नथ बनवण्यासाठी या वायरचा वापर करतो. तसेच या नथीचा या वायरचा वाय वापर आपण सूर्या नथ बनवतानाही करतो. त्याच्यानंतर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे मोती लागतात. त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये हे हे आहेत ओव्हल शेपचे मोती. याच्यामध्ये दोन साईज येतात, एक दोन नंबरचे मोती आणि हे चार नंबरचे मोती. याला आपण फोर एम एमचे ओव्हल शेप मोती देखील म्हणतो. त्यानंतर हे आहेत त्यानंतर हे मोती आहेत, हे टू एम एमचे मोती आहेत. या देखील आपण नथ बनवण्यासाठी या मोत्यांचा वापर करतो. त्याच्यानंतर हे बघा तुम्ही, हे आहेत टू एम एमचे मोती. त्याच्यानंतर हे आहेत फोर एम एमचे मोती. हे दोन्ही हे जे मोती आहेत हे सगळे मोती मायक्रोप्लेटेड आहेत. मोत्यांमध्ये तीन प्रकार असतात, जे आहेत काय म्हणतात जॅपनीज मोती, इंडियन मोती आणि प्लास्टिकचे मोती. तर आपल्याला नथ बनवण्यासाठी आहे ना जॅपनीज मोती किंवा जे इंडियन मोती आहेत त्यामध्ये जे चांगल्या क्वालिटीचे मोती येतात ना त्या मोत्यांचा आपण वापर करतो. त्याच्यानंतर आपल्याला हे क्रिस्टल लागतात. हे क्रिस्टल आहेत फोर एम एमचे क्रिस्टल आहेत हे. त्याच्यामध्ये आपल्याला ग्रीन आणि रेड अशा दोन प्रकारचे क्रिस्टल लागतात. त्याच्यानंतर अशा प्रकारचे ओव्हल शेपचे क्रिस्टल देखील आपल्याला लागतात. त्याच्यामध्ये आपल्याला जो हवा असेल तो कलर आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर असे काही पर्ल चक्री आपल्याला लागतात नथ बनवण्यासाठी, जे आपण नथेमध्ये घालतो किंवा ज्यावेळेस आपण झुमका नथ बनवतो त्यावेळेस देखील या पर्ल चक्री लागतात. तसेच झुमका नथ बनवण्यासाठी आपल्याला हे अशा प्रकारचे झुमका लागतात. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला थोडंसं क्लोजमध्ये दाखवते. अशा प्रकारचे झुमका आपल्याला लागतात जे लहान साईजमध्ये असतात. याच्यामध्ये मोठ्या साईजचे झुमके देखील असतात जे आपण इयरिंग्ससाठी वापरतो. त्याच्यानंतर चंद्रा नथ बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे चंद्र लागतात, जे दोन साईजमध्ये आहेत माझ्याकडे. हा एक ही लहान साईज आणि ही जी आहे ती मोठी साईज. आपल्याला जसे आपल्याला पाहिजे तसे आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर एडी स्टोनची नथ बनवण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे एडी स्टोन लागतात. हे आपण बघू शकता, हे आहे आय आकाराचा, म्हणजे डोळ्याच्या आकाराचा आहे हा. त्यानंतर असे रजवाडी कुंदन पण भेटतात, तेही आपण वापरू शकतो. त्यानंतर असे कमळचेही भेटतात, कमळचे स्टोन भेटतात, तेही आपण वापरू शकतो. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारचे झिरो एम एमचे गोल्डन बीड्स लागतात. हे मेटलचे गोल्डन बीड्स आहेत ज्याच्यावरती गोल्डन पॉलिश केलेली असते. याच्यामध्ये आणखीनही लो क्वालिटीची भेटतात जे आपल्याला नाही वापरायचे कारण ते काळे पडू शकतात. त्यानंतर अशा प्रकारचे गोल्डन घुंगरू आप आपण वापरू शकतो. हे गोल्डन घुंगरू आपण लॉरियलच्या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतर असे ग्रीन लॉरियल्स, त्यानंतर व्हाईट पर्ल लॉली लॉरियलसुद्धा आपण वापरू शकतो.
आणि नेम नथ बनवण्यासाठी अशा प्रकारचे नेम भेटतात. माझ्याकडे सध्या आहो हे नाव आहे, आपण हे वापरू शकतो. तसेच आपल्याला जे नाव पाहिजे ते नाव आपण बनवू शकतो. तर हे आहे जे काही बेसिक मटेरियल लागतं ते आहे. हे बेसिक मटेरियल आपल्याला लागतं म्हणजे लागतंच. तर तुम्हाला एक मी चंद्रानथ बनवलेली आहे ती दाखवते. हे माझ्याकडे एडीच एडीचा चंद्र होता, त्यापासून मी हे बनवलेली आहे. त्याच्यामध्ये टू एम एमचे गो पर्ल्स वापरले आहेत. त्यानंतर हे आहेत झिरो एम एमचे गोल्डन बीड्स आणि वन एम एमचे गोल्डन बीड्स, आणि ही अठरा गेजच्या वायरमध्ये बनवलेली आहे. तर हे आहे सगळे मटेरियल जे बेसिक आपण नथ बनवण्यासाठी वापरतो. जर तुम्हाला हा video काही युजफुल वाटला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, आणि जर माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.